माऊली तुझी मम्मी कुठे गेली हा
आ? माझी मम्मी माझी मम्मी बाजारला गेली हा काय माहिती काय आणायला?
बाजारला का आणायला काय माहित नाही ती काय ती आली बाजारला गेली आणि तिनं तर काहीच आणेल दिसत नाही हातात काय ग
अहो गेले ते अं, कांदे आणायला चौपलीवर पण कांदेच नाही आले तशीच
हा हा जाऊ दे उद्या बाजारातून आणू मग
काय भाजी बनवू हो?
भेंडी बनव माऊली इकडे
कांदे घ्या कांदे
काय हो
कांदे घ्यायचे का ताई कांदे
बरं झालं बाई कांदेवाले आले कसे दिले होत आहे कांदे
पन्नास रुपये किलो हा
पन्नास रुपये किलो अहो, काय ते कांदे पा कसे ये बा
चांगले तर आहेत ना कांदे ते
वीस रुपये किलो दे ना
वीस रुपयांनी नाही भेटणार पन्नास रुपये किलो येत
आपण कांदे एवढे काही खास नाही नाही
या बा जुनाच माल आहे ना
मोठा ट्रक भरून आणला होता सगळे संपले एवढेच राहिले शेवटचे
द्या ना वीस ने आता शेवटचे राहिले तर तेवढे घेऊन टाकते
नाही नाही वीसने नाही वीसने नाही भेटणार ना पन्नासच घ्यावा लागतील
मग कमी जास्त काहीच नाही का
नाही नाही
बाई तू कुठून आली
मी का घाटातून आले सिन्नरच्या घाटातून
कोणत्या घाटातून
हा
एवढ्या लांबून आली बरं देते काय वीस रुपयाने
हा नाही नाही वीस रुपये नाही नाही
जाऊ दे शीतल आपण उद्या बाजारातून आणू मग काय हा हे कांदे एवढे काही खास नाही पाय ना आणि पन्नास रुपये किलो म्हणते खुशाल किती आहे
हम्म.
आ, दोन किलो हा
दोन आहे ना दे ना चाळीस रुपये देतो तुला रोख देतो रोख
नाही नाही चाळीस ना पण नाही.
ती बाय काय एक रुपया कमी व्हाय ना जाऊ दे मग काय आता हा चला
हा उठ उठ जाऊ दे काय ग
काय धरला भुताळे यावा.
ए, हडळ. अ, बापरे ए, सोड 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 तिला ऐ, बापरे बाप ही हडळ कांदेवालीच्या रूपात आली ती हडळ ए हडळ सोड तिला लवकर लवकर सोड बर का तिला अ, बापरे ती लेडीज.